तर जय शिवराय मंडळी, स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत किल्ले शिवनेरी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेला जुन्नर येथील शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी. तर चला आता आपण ट्रेकला सुरुवात करतोय वरती जायला. तर आता दुपारचे वाजलेले आहेत एक आणि मी आता वरती यायला सुरुवात केली आहे. तर चला, प्रायव्हेट व्हेकलने येत असाल तर या ठिकाणी तुमची पार्किंगची सोय होऊन जाते. आणि जर तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्टने यायचं म्हटलं तर तुम्हाला पुण्यावरून जर येत असाल तर नारायणगावमध्ये यावं लागतं आणि नारायणगावपासून जुन्नरला सारख्या अर्ध्या अर्ध्या तासाला बसेस चालू आहेत. आणि जुन्नरमधून शिवनेरी किल्ला हा तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. जुन्नरमधून तुम्ही रिक्षा वगैरे करून येऊ शकता. तर चला आता आपण ट्रेकला सुरुवात करूया. जर तुम्ही शिवनेरी किल्ल्यावर आला तर तुम्हाला ठिकठिकाणी असे डस्टबिन पाहायला मिळतात, त्याचा तुम्ही योग्यरित्या वापर करा. तर मी आता शिवनेरी किल्ल्यावरती आहे आणि मी किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाजवळ आहे. त्याला इथं तुम्ही पाहू शकता नाव दिलेलं आहे महादरवाजा. तर हा किल्ल्याचा महादरवाजा आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. शिवनेरी किल्ल्याला प्रामुख्याने सात दरवाजे आहेत आणि मी आता किल्ल्याच्या सा पहिल्या दरवाजापाशी आहे. तर चला तुम्हाला पुढे चालता चालता सातेचे साते दरवाजातून आपण जाऊयात. तर चला, दरवाजाच्या आत एंट्री केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दोन देवळ्या पाहायला मिळतात, ह्या बाजूला एक आणि या बाजूला एक. या सैनिकी देवळ्या मावळ्यांना थोडा आराम करण्यासाठी या देवळ्यांचा वापर करतात आणि जरी शत्रूने हमला केला तरी त्या ठिकाणी लपून बसण्यासाठीही त्या देवळ्यांचा वापर केला जायचा. आपण आता गडाच्या दुसऱ्या दरवाजापाशी पोचलो आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता हा गडाचा दुसरा दरवाजा आहे, त्याचं नाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्याला ना नाव दिलेलं आहे गणेश दरवाजा. ह्या दरवाजाला नाव दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हा हा आहे गणेश दरवाजा आणि त्याच्यावरती तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दरवाजावरती तुम्ही दोन्ही बाजूला पाहू शकता, उजव्या आणि डाव्या बाजूला आपल्याला शरभशिल्प हे पाहायला मिळतात. शौर्याचं हे प्रतीक असतं शरभशिल्प म्हणजे. या बाजूला देखील एक शरभचं शिल्प आहे आपल्याला पाहायला मिळते. आणि हा आहे गणेश दरवाजा.
तर आत्ताच आपण गडाचा दुसरा दरवाजा म्हणजेच ग-, गणेश दरवाजातून आपण आतमध्ये प्रवेश केला आहे आणि आता आपण गडाचा आपल्याला समोर दिसतोय तिसरा दरवाजा. तर मी आत्ता उभा आहे गडाचा तिसरा दरवाजा म्हणजेच परवानगी दरवाजा समोर, आणि त्या दरवाजावरती तुम्हाला पाहू शकता या ठिकाणी एक शरभ शिल्प आपल्याला पाहायला मिळते डाव्या बाजूला. या परवानगी दरवाजाचा अर्धा भाग तर तुटलेला आहे, उजवी बाजू आता शिल्लक राहिलेली नाही आहे, फक्त आपल्याला डावी बाजू पाहायला मिळते. तर चला, तर मी आत्ता आहे गडाचा चौथा दरवाजा म्हणजे त्या ठिकाणी आपण पाहू शकता पीर दरवाजा असं या दरवाजाला नाव आहे आणि हा गडाचा चौथा दरवाजा आहे. तर चला आपण आता या दरवाजातून पुढे जाऊयात. अजून तीन दरवाजे आहेत. पीर दरवाजाच्या आतमध्ये आपल्याला ह्या मोठ्या देवळ्या पाहायला मिळतात, दोन्ही बाजूला आपण पाहू शकता. तर हा आहे गडाचा पाचवा दरवाजा म्हणजेच हत्ती दरवाजा. खूप भक्कम असा हा हत्ती दरवाजा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि दरवाजाच्या आतमध्ये आपण आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी देखील दोन देवळ्या पाहायला मिळतात. हत्ती दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर एक रस्ता जातो आपल्यावरती, दुसरा रस्ता आपण पाहतो तो जातो शिवाई देवी मंदिराकडे. तर आधी आपण शिवाई देवीचं दर्शन घेऊयात आणि मग वरती चढायला सुरुवात करूयात. तर शिवनेरी किल्ला म्हटलं की सर्वांना एकच छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान म्हणजे शिवनेरी किल्ला. पण त्याबद्दल जर अजून काही सांगायचं म्हटलं तर शिवनेरी किल्ला हा जो प्राचीन व्यापारी मार्ग आहे नाणेघाट, त्यावरती लक्ष ठेवण्यासाठी शिवनेरी किल्ल्याचा वापर केला जायचा. यादवांच्या कालखंडामध्ये शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. इसवी सन पंधराशे पंच्याण्णवमध्ये शिवनेरी किल्ला हा निजामशहाकडून मालोजीराजे यांना जहांगीर म्हणून देण्यात आला.
नंतरच्या काळात शहाजीराजांच्या पत्नी जिजाऊंना त्यांनी शिवनेरी किल्ल्यावरती पाठवले. याच किल्ल्यावरती नंतर शिवरायांचा जन्म झाला.
तुम्ही माझ्या पाठीमागे जो पाहताय तो आहे गडाचा सहावा दरवाजा म्हणजेच शिवाई देवी दरवाजा. तर चला आता आपण आधी शिवाई देवीचं दर्शन घेऊयात आणि त्यानंतर वरती आपण जाऊयात सातव्या दरवाजातून वरती. यात सुद्धा देवळ्या पाहायला मिळतात आपल्याला.
आणि समोरच आपल्याला दिसते शिवाई देवी मंदिर. तर आता आम्ही शिवाई देवीचं दर्शन घेतले आपण आत्ताच आणि आता आपण वरती जाऊयात लवकरात लवकर गडावरती, कारण पावसाचं वातावरण झालेलं आहे त्यामुळे. तर चला लवकर जाऊयात वरती. तर शिवाई देवीच्या या मंदिरापासूनच थोडं खाली आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता ले काही लेणे समूह आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी. तुम्हाला मी दाखवतो थोडं वरती जाऊन. तर या ठिकाणी आपल्याला शिवनेरी किल्ल्यावर काही लेणी समूह पाहायला मिळतात, पण अशी काही घाण केलेली आहे काही नालायक लोकांनी या ठिकाणी येऊन. कितीही समजावलं आणि कितीही सांगितलं तरी हे लोक ऐकण्याचं नाव घेत नाहीत. तर चला आपण आता पुढे पुढे जाऊयात थोडं. या लेणी समूहांमध्ये या ठिकाणी एक पाण्याचं टाकंसुद्धा आपल्याला पाहायला मिळाले आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे लेणी. या ठिकाणी देखील काही पाण्याचे टाके आपण पाहू शकतात. या ठिकाणी आपल्याला काही लेणी आणि काही पाण्याचे टाके पाहायला मिळतात. इथं जास्त शेवाळा असल्यामुळे या ठिकाणी जायचा प्रयत्न करू नका, घसरून पडण्याची शक्यता आहे या ठिकाणी. तर चला आता मी येऊन पोचलो आहे गडाचा सातवा आणि शेवटचा दरवाजा म्हणजेच कुलूप दरवाजा. कुलपाप्रमाणे जशी आपल्याला डायरेक्टली आतमध्ये एंट्री मिळते कुलूप खोलल्यानंतर, तसंच या दरवाजाचं वैशिष्ट्य आहे. या दरवाजातून आत गेला की आपण पूर्णपणे किल्ल्यावरती प्रवेश करतो. या ठिकाणी <clears throat> आपल्याला अंबरखाना पाहायला मिळतोय. तर अंबरखाना म्हणजेच या ठिकाणी तुम्ही धान्य कोठारी म्हणू शकता. तुम्ही पाहू शकता हे एक धान्य कोठार आहे. तर सर्वात मोठा अंबरखाना म्हटलं तर पन्हाळा गडावर तो आहे.
या ठिकाणी एक पाण्याचं टाकं आहे आणि त्याला नाव दिलं आहे गंगा जमुना टाकी. तर चला मी तुम्हाला दाखवतो. हे आहे ते पाण्याचं टाकं, गंगा जमुना पाण्याचं टाकं आहे. या ठिकाणी एक आणि त्या ठिकाणी एक आहे, पण त्यावरती पूर्णपणे झाकून ठेवलेलं आहे, ते जाळी मारलेली आहे पूर्णतः. तर या ठिकाणी आपल्याला बाल छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ माता यांची आपल्याला एक ठिक मूर्ती पाहायला मिळते या ठिकाणी. आणि त्यासमोरच ती इमारत आपल्याला जी दिसते समोर, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता ते ठिकाण आहे. चला आपण आता त्या ठिकाणी जाणार आहोत. तर चला, या ठिकाणी काही जुने वाड्याचे अवशेष आपल्याला पाहायला मिळत आहेत इमारतीच्या शेजारी. तुम्ही पाहू शकता, हे आहेत काही वाड्याचे अवशेष. तर आता मी त्या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ आहे. ती इमारत तुम्ही पाहू शकता माझ्यासमोर. ही आता तर आपण आता पहिलं जाऊन तुम्हाला मी पाळणा वगैरे दाखवतो. या ठिकाणी तुम्हाला एक छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि एक पाळणा आपल्याला पाहायला मिळते. ही ती जागा.
आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे. तीच इमारत आहे. पाठच्या बाजूला एक पाण्याचं तळं आपल्याला पाहायला मिळतंय. हे आहे ते बदामी पाण्याचं टाकं. तर आता आपण जाणार आहोत कडेलोट, ज्या ठिकाणी जो कडेलोट पॉईंट आहे आपण आता त्या ठिकाणी जाऊयात. तर चला, जसं रायगडावरती टकमक टोक आहे तसंच शिवनेरीवरती देखील कडेलोट पॉईंट आहे. तर चला आपण आता चाललो आहोत कडेलोट पॉईंटकडे. तर क कडेलोटबद्दल जर सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी जे स्वराज्याचे गद्दार होते त्यांना शिक्षा देण्याचं काम या ठिकाणाहून केलं जायचं. त्यांना कड्यावरून खाली ढकलून देऊन त्यांची ती शिक्षा असायची. जसं की रायगडावरती आपल्याला टकमक टोक पाहायला मिळतं, तसं शिवनेरीवरती कडेलोट पॉईंट आपल्याला पाहायला मिळतो. तर चला, पुढे आपल्याला जे दिसतंय ते आहे कडेलोट पॉईंट आणि या ठिकाणी आपल्याला पूर्ण जुन्नर शहराचा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणावरून तुम्ही पाहू शकता पूर्ण जुन्नर शहर आपल्याला या ठिकाणाहून पाहायला मिळतंय. तर आता आपल्यासमोर आहे तो आहे शिवनेरी किल्ल्याचा कडेलोट पॉईंट. तर चला तुम्ही पाहू शकता आणि आपल्याला खाली पूर्ण दिसतंय जुन्नर शहर. तर हे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा आहे शिवनेरी किल्ल्यावरील कडेलोट पॉईंट. तर चला आपण आता तुम्हाला मी आतमध्ये जाऊन दाखवतो कडा. या बुरुंजावरती हा आहे तो कडा ज्यावरून ढकलून खाली शिक्षा दिली जायची त्या काळात गद्दारांना. या ठिकाणाहून आपल्याला पूर्ण जुन्नर शहराचा नजारा पाहायला मिळतो खाली. तर चला आपण आता जाऊयात परत. तर अशा प्रकारे आपला शिवनेरी किल्ला पूर्णपणे पाहून झाला आहे. आता आपण खाली उतरायला घेणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye.